Hello everyone, fashion boutique चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण लूप टर्नरचा वापर कसा करायचा ते बघणार आहोत. तर हे आहे लूप टर्नर. इथे अशा प्रकारे इथे एक लॉक दिलेला आहे आणि याचा वापर दोरी पलटी करण्यासाठी केला जातो. जे आपले मॅचिंगचे ड्रेस किंवा ब्लाऊजवरचे जे नॉड असतात, आपण जे त्या फॅब्रिकमधूनच बनवतो, ते पलटी कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. तर मी कापड घेतलेलं आहे लांब असं, हे आपल्याला मधून फोल्ड करायचं आहे आणि आपल्याला जेवढी रेडी नॉड हवी आहे तेवढंच आपल्याला अंतर सोडून स्ट्रेट शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, तुम्हाला जेवढी हवी आहे रेडी नॉड तशा पद्धतीने तुम्ही इथे अंतर घेऊ शकता. शिलाई करत असताना स्टार्टिंगला आपल्याला शिलाई लॉक करून घ्यायची आहे आणि सगळीकडून स्ट्रेट शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करत असताना आपल्याला जी शिलाईतलं जे अंतर आहे ते कमी ठेवायचं आहे, यामुळे आपली जी शिलाई आहे ती लहान येणार आहे, त्यातले शिलाईचे जे टाके आहेत ते लहान येणार आहेत, त्यामुळे आपल्याला लहान शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून आपण हे जे पलटी करणार आहोत त्यावेळी आपली शिलाई उसवणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. टर्नरने आपण आपल्याला हवी तेवढी लांब नॉड आपण बनवू शकतो. एंडला सुद्धा आपल्याला शिलाई लॉक करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता आपली जी नॉड आहे ती शिवून तयार झालेली आहे. आता ही जे साईडचं जे मार्जिन आहे ते तुम्ही तुमच्या इच्छेनुसार हवं तेवढं ठेवू शकता, बाकीचं एक्स्ट्रा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. शक्यतो इथे जेवढं शक्यतो आपण जेवढं अंतराची जी नॉड बनवली आहे तेवढंच या साईडला सुद्धा अंतर ठेवायचं आहे. थोडंसं कमी किंवा जास्त एक लाईन एवढं के ठेवलं तरीही चालू शकतं. मी इथे इथे जेवढं आहे तेवढंच या साईडला सुद्धा अंतर ठेवणार आहे आणि बाकीचं एक्स्ट्रा कट करून टाकणार आहे. तर सेम अशाच पद्धतीने नॉट तयार करून घ्यायची आहे. सगळं एक्स्ट्रा कापड अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे.
सुई धाग्याने सुद्धा आपण नॉड पलटी करू शकतो, मी ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. जर तुमच्याकडे लूप टर्नर नसेल तर सुई धाग्याने सुद्धा नॉड कसं पलटी करायचं यासाठी तुम्हाला मी सुई धाग्याने सुद्धा नॉड कशी पलटी करायची ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही दोन्ही पद्धतीने नॉड पलटी करू शकता, काही हरकत नाही. तर नॉड पलटी करण्यासाठी कोणत्या कोणती सुई वापरायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे बघू शकता मी नॉड नॉडचं जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घेतलेलं आहे. आता मी दाखवण्यासाठी याचे दोन भाग करून घेणार आहे. एक भाग मी तुम्हाला लूप टर्नरने कट पलटी करून दाखवणार आहे आणि एक भाग मी सुई धाग्याने पलटी करून दाखवणार आहे. तर आत्ता आपण लूप टर्नरने कसं पलटी करायचं ते बघूयात. तर काय करायचं आहे, हा हे मी लूप टर्नर घेतलेला आहे. तर ही जी आपली तर इथे बघू शकता मध्ये अंतर आहे हे, तर इथून आपल्याला लूप टर्नर अशा पद्धतीने घालायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे ओढून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी खूप नाजूक अशी दोरी बनवलेली आहे. तर सेम अशाच पद्धतीने तुम्हाला हवी तेवढी तुम्ही दोरी बनवू शकता. लूप टर्नरचा एक फायदा आहे, तुम्हाला जेवढी नाजूक दोरी बनवायची तेवढी तुम्ही बनवू शकता. अशा पद्धतीने पूर्ण लूप टर्नर असा बाहेर काढून घ्यायचा आहे. लोक हे जे लॉक आहे ते आपल्याला कापडामधून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी इथून इथे घेतलेला आहे एवढ्या अंतरावरती असं. तर हे लॉक हे लॉक आपल्याला कापडमधून बाहेर काढायचं आहे. तर फक्त आपल्याला हे असं फोल्ड करायचं आहे. हे फोल्ड केलं की इथे इथून हे लॉक कापडमधून बाहेर येते आणि इथे हे अशा पद्धतीने लॉक होते. मी अगदी व्यवस्थित मी अगदी व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर एवढं करून झाल्यानंतर ना आपल्याला उजव्या हातात जे आपण पकडलं होतं त्यात आपल्याला डाव्या हातात पकडायचं आहे. अशा पद्धतीने पकड पकडायचं आहे आणि ही जी दोरी आहे ते आपल्याला अशा पद्धतीने फक्त खाली सरकवायची आहे. तर इथे बघू शकता लूप टर्नर बघा इथपर्यंत आलेला आहे. एवढ्या अंतरातली दोरी ही जी आहे ती पलटी झालेली आहे. तर सेम अशीच पुन्हा पुन्हा आपल्याला प्रोसेस करायची आहे. तर इथे बघू शकता किती सहज आपली दोरी पलटी होते. तर अशाच पद्धतीने दोरी पलटी करून घ्यायची आहे.
तर इथे बघू शकता अजून आपली पूर्ण दोरी पलटी करून झालेली नाही. इथे आपले लूप टर्नरमध्ये जे आपण कापड गुंतवलं आहे ते इथे अशा पद्धतीने गुंतलेलं आहे आणि या लॉकने हे पूर्ण लॉक झालेलं आहे. तर आपल्याला अशाच पद्धतीने दोरी पलटी करून घ्यायची आहे. आता इथंपर्यंत आल्यानंतर ना आपल्याला पूर्ण दोरी अशा पद्धतीने खेचून घ्यायची आहे. यातून लूप टर्नरमधून नळ काढायची आहे आणि अशा पद्धतीने हातात दोन बोटात अशी पकडायची आहे आणि अशी खेचायची आहे. असं केल्याने राहिलेली नॉट पटकन तयार होते. तर अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण नॉट पलटी करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता आपली किती नाजूक अशी एक नॉट तयार करून झालेली आहे. आता हीच सुई धाग्याने कशी पलटी करायची ते सुद्धा बघणार आहोत. तर तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दोन्ही पद्धती शिकायला मिळणार आहेत. तर आता आपण सुई धाग्याने कसं पलटी करायचं ते बघणार आहोत. तर मार्केटमध्ये बघा अशा पद्धतीच्या निडल येत असतात. तर ही बघा आहे आपली, जी आपण हात शिलाई करतो त्यासाठी ही यूज केली जाते. तर आपल्याला दोरी पलटी करण्यासाठी ही निडल वापरायची नाही. तुम्ही इथे बघू शकता लहान आहे ही निडल, तर ही निडल आपल्याला वापरायची नाही. तर अशा पद्धतीची आपल्याला निडल वापरायची आहे. तुम्ही बघू शकता ही थोडीशी जाड आणि मोठी निडल आहे. तर अशा पद्धतीच्या निडलने आपण व्यवस्थित दोरी पलटी करू शकतो. आता यामध्ये दोरा किती लेअरचा घ्यायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सिंगल किंवा डबल लेअरचा दोरा घ्यायचा नाही. तर इथे बघू शकता मी फोर लेअरमध्ये थ्रेड घेतलेली आहे. हे दोन लेअर आहेत आणि हे दोन लेअर आहेत. तर आता हे चार लेअर हे चार लेअर अशा पद्धतीने पकडून आपल्याला निडलमधून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला रेडी आठ लेअरमध्ये थ्रेड घ्यायचे आहे. हे चार लेअर आणि निडलमधून दुसऱ्या साईडने आपले तयार होणार आहेत आठ लेअर, या साईडने चार लेअर. तर अशा पद्धतीने आपल्याला आठ लेअरचे थ्रेड घ्यायचे आहे. अशा पद्धतीने निडल आणि थ्रेड जर घेतली तर ती पलटी करत असताना दोरा तुटत नाही आणि आपली नॉट व्यवस्थित तयार होते. तर अशा पद्धतीने दोरा घेतल्यानंतर ना आपल्याला इथे गाठ बांधून घ्यायची आहे. अशा पद्धतीने नॉट बांधायचे आहे.
अशा पद्धतीने तुम्ही नॉट एक किंवा दोन बांधू शकता. शक्यतो दोन नॉट बांधून घ्यायचे आहेत, एक नॉट त्यातून निघू सुद्धा शकते. आता एवढी प्रोसेस झाल्यानंतर ना आपल्याला हे जे इथलं होल आहे इथून आपल्याला अशा पद्धतीने आत पॉईंट पंचवीस एवढ्या अंतरावरून आपल्याला निडल बाहेर काढायची आहे. इथं बघू शकता मी अशा पद्धतीने इथून बाहेर निडल काढलेली आहे आणि पूर्ण एंडपर्यंत घ्यायची नाही, थोडंसं ठेवायचं आहे. आणि याचं जे सेंटर आहे म्हणजे आपले चार चार थ्रेड जे आहेत त्यातून आपल्याला निडल बाहेर काढायचे आहे. तर अशा पद्धतीने निडल बाहेर काढायचे आहे आणि इथे एक नॉट तयार करायचे आहे. अशा पद्धतीने शिलाईच्या बाजूला आपल्याला करायचं नाही, जे आपलं अनफोल्डची जी साईड आहे इथून आपल्याला अशा पद्धतीने निडल घ्यायची आहे. आता एवढं झाल्यानंतर ना ही जी निडलचं जे आपलं शेवटचं जे टोक आहे ते आपल्याला कापडच्या मधून फॅब्रिकच्या मध्ये आपल्याला अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याला प्रोसेस करायची आहे. असं थोडं थोडंसं यातून वळून घ्यायचं आहे. तर दोरी पलटी करत असताना आपल्याला थ्रोड थ्रेड किती घ्यायची तर त्याचं काय व्यवस्थित फिक्स असं मेजरमेंट नाही आहे, पण तुमची जेवढी नॉड आहे तेवढी किंवा त्यापेक्षा थोडासा कमी थ्रेड घेतली तरीसुद्धा चालू शकते. आता मी इथे थोडीशीच थोडंच थ्रेड घेतलेली तरीसुद्धा माझं इथे बघू शकता तुम्ही झालेलं आहे इथून. तर या साईडनं आपल्याला निडल बाहेर काढायचे आहे. तर पूर्णपणे मी अशा पद्धतीने बाहेर निडल काढलेले आहे. आता निडल सरळ करून मधल्या आणि त्या शेजारच्या अशा बोटामध्ये अशा पद्धतीने आपल्याला फिक्स करून घ्यायचे आहे. इथे आपल्याला टाईट पकडायचं आहे आणि ही जी साईड आहे इथून आपल्याला हे कापड अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. पण फोल्ड करण्याआधी हे जे एक्स्ट्रा जे इथलं कापड आहे इथे आपल्याला थोडासा कट करायचा आहे. कट केल्याने आपलं हे जे कापड आहे ते पटकन पलटी होऊ शकतं. तर अशा पद्धतीने मी कट मारलेला आहे आणि आता कापड फोल्ड करणार आहे. जसं आपण लूप टर्नरने खेचत होतो तशाच पद्धतीने इथे सुद्धा आपल्याला खेचायचं आहे, पण लूप टर्नरमधून अगदी सहज अशा पद्धतीने आपली दोरी पलटी होते. तुम्ही बघू शक बघितलेले तर आहेच. इथे थोडासा वेळ लागतो, स्टार्टिंगला थोडासा जास्त वेळ लागतो, पण एक ते दीड इंचपर्यंत आत नॉड पलटी झाली की आपली नॉड लगेचच सहज पटकन पलटी होऊन जाते. तर सेम हीच प्रोसेस आपल्याला रिपीट रिपीट करायची आहे आणि नॉड पलटी करायची आहे. इथे मी जी आपली निडल आणि थ्रेड आहे ते अगदी टाईट पकडलेले आहे आणि या बाजूने मी जे आपलं वरचं जे कापड आहे फॅब्रिक जे आहे ते इथून अशा पद्धतीने खेचत आहे. तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीने आपल्याला खेचायचं आहे.
जर इथलं जर अंतर थ्रेडमधलं जर जास्त असेल तर तुम्ही अशा पद्धतीने सगळं फॅब्रिक अशा पद्धतीने खाली खेचायचं आहे आणि इथे सुद्धा आपण अशा पद्धतीने बोटाने थ्रेड रोल करून सुद्धा जवळून सुद्धा असं खेचू शकतो. यामुळे काय होणार, आपले जे जास्त जे अंतर आहे ते आपल्या इथलं कमी होईल आणि पटकन नॉट पलटी होऊ शकते. ते बघू शकता इथून माझी पटकन नॉट पलटी होऊ लागली आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही नॉट पलटी करू शकता. नॉट पलटी करत असताना इथे जास्त कापड अशा पद्धतीने जास्त क्रीज येऊन द्यायच्या नाहीत, यामुळे सुद्धा आपलं कापड पलटी होणार नाही. तर असं जर झालं तर इथून सुद्धा आपल्याला पुन्हा इकडे कापड खेचायचं आहे या बाजूला आणि पुन्हा पलटी करायचं आहे. थोडंसं मी कापड अशा पद्धतीने नॉटवरती घेणार आहे, पुन्हा इथे नॉटला पकडणार आहे आणि इथून अशा पद्धतीने खेचणार आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही नॉट पलटी केली तर तुमची सहज नॉट पलटी होऊ शकते. यासाठी थोडा वेळ द्यावा लागतो. तर इथे बघू शकता आपल्या एंडमधून आपले नॉट बाहेर आलेले आहे. तर आता इथे not needle आणि थ्रेड सोडून द्यायचा आहे आणि आपल्याला आता नॉटला पकडायचा आहे. नॉट पकडून झाल्यानंतर ना इथून पुन्हा आपल्याला कापड थ्रेड कापड आपल्याला खेचायचं आहे. तर इथे बघू शकता आपली कशी लगेचच अगदी कमी वेळेत आपली नॉट पलटी करून झालेली आहे. तर इथे बघू शकता आपली नॉट तयार झालेली आहे. एवढं झाल्यानंतर ना आपल्याला थ्रेड कट करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता दोन्ही not same तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटली मला कमेंट करून कळवा आणि या व्हिडिओमधून जर तुम्हाला काही नवीन शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन टिप्स शिकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.